नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एक पीक विम्यासंदर्भातल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर सरासरी पावसाचं प्रमाण लक्षात घेता अगोदर पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली अतिवृष्टी, तर 2023 आणि 24 यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना अपेक्षा लागलेली आहे ती अग्रिमच्या पीक विम्याची. तर 75% pik vima जो काही मंजूर झालेला आहे तर तो कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे, कोणत्या पिकासाठी मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, तर त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे, प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती जमा झालेला आहे किंवा कधी जमा होणार आहे, याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त 4च मिनिटांमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचासुद्धा जिल्हा यामध्ये निघू शकतो किंवा तुम्ही का पीक विम्यापासून आजपर्यंत वंचित आहे किंवा तुम्हाला कोणत्या पिकासाठी तुम्ही pik vima हा मंजूर केलेला आहे आणि तो मिळणार आहे का याची सविस्तर अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आता 26,500 रुपये हेक्टरी. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून पडलेला पावसाचा खंड, त्यानंतरची झालेली अतिवृष्टी यामध्ये 22 जिल्हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जो काही pik vima मंजूर झालेला आहे तर तो येत्या 2 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तर त्यामध्ये सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं आणि मुख्य पीक हे मानलं जातं. तर या सोयाबीन पिकासाठी सुद्धा जो काही pik vima मंजूर करण्यात आलेला आहे तर तो किती आहे याची सुद्धा सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये तर सोयाबीन हे राज्यातील खरीप पिकांपैकी प्रमुख पीक मानलं जातं आणि यातच मध्ये अनेक शेतकरी गटाने प्रधानमंत्री फसल विमे योजनेअंतर्गत सोयाबीन पिकांचा pik vima देखील काढलेला होता आणि त्याचमुळे आता राज्य सरकारच्या माध्यमातून तातडीने असे पीक विमा कंपन्यांना आदेश देखील देण्यात आलेले आहे आणि पात्र शेतकऱ्यांना पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती वितरित करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की बीड जिल्ह्यामध्ये 35 कोटी रुपयांचा जो काही pik vima काढण्यात आलेला होता तर त्यामध्ये 26,500 हेक्टर सोयाबीन पिकांसाठी ही मंजुरी देखील देण्यात आलेली होती आणि हा जो काही pik vima आहे तो pik vima भरण्याचे निर्देश देखील जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना दिलेले आहे. त्यानंतर उस्मानाबाद असेल तर उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये परभणी असेल, जामखेड असेल, उमठा असेल, बडेगाव, त्यानंतर टाकळी, इंगळी, परभणी, त्याचबरोबर हातगाव, त्याच्यानंतर कासमपुरी, सावनी या जी काही या ग्रामीण व शहरी भागांसह जिल्ह्याभरातील 36 विभागांमध्ये सोयाबीन पिकासाठी आगाऊ pik vima जो काही आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाचा हप्ता भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना अग्रिमची जी काही 75% रक्कम आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा केली जाणार आहे, म्हणजेच किंवा आजपासून सुद्धा जमा करण्यास सुरुवात होऊ शकते. तर या असे निर्देश देखील जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आणि याचबरोबर लातूर जिल्हा असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये तर महन्सा, ब्राह्मणी, त्याच्यानंतर बुद्रुकवाडी, धानोटा, त्याच्यानंतर बडेगाव, उडी, आडगाव, चारठाण, पूर्णा, कलेश्वर, चुडाव, त्याचबरोबर कतलगाव, पालम, चाटोती, वसमत, त्यानंतर वाळून, कुस्टा इत्यादी जे काही गावातील शेतकऱ्यांची सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आता वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे देऊळगाव. तर त्यानंतर देऊळगाव, इटखेड, चिखलठाणा, नाटेगाव, मानवत, कोहळी, तापोळी खुर्द, दाभोडगाव, गंगाखेड, महतपुरी, मातनी, तामसगाव, पिंपळदरी, त्याचबरोबर सोनफेट, आवळगाव, त्याच्यानंतर सोनगाव, वडगाव अशा अनेक ग्राम भागातील गावांना सुद्धा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून सुद्धा म्हणजे त्यांच्या आदेशानुसार जो काही पीक विमा आहे तो जमा करण्याची सुरुवात देखील झालेली आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच हा पीक विमा जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर तो राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या व्यापक धोरणामुळे पीक विमा संरक्षणासह संपूर्ण राज्यात दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये हे 22 जिल्हे जे आहे त्या 22 जिल्ह्यांचा आपण सविस्तर अपडेट बघितला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.